नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांसाठी एक नवा पर्व सुरू झाला आहे. स्थलांतर, गरिबी आणि रोजगाराच्या कमतरतेमुळे गाव सोडून दूरवर जाणाऱ्या हजारो कुटुंबाच्या समस्या आता स्थानिक पातळीवरच सोडवल्या जाणार आहेत. पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा प्रशासनाने सुरू केलेला मूळ वाट हा उपक्रम ग्रामीण सक्षमीकरणाचा एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरत आहे. हंगामी स्थलांतरामुळे अनेकदा महिलांना आणि बालकांना आरोग्य आणि पोषणाच्या गंभीर समस्यांचा सामना करावा लागतो. परंतु जर रोजगार आपल्या गावातच उपलब्ध झाला तर कोणालाही आपलं घर सोडावं लागणार नाही. यासाठी प्रशासनाने पुढील सहा महिन्यांसाठी मनरेगा अंतर्गत नियोजनबद्ध कामांची रूपरेषा तयार केली आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीकडे कामाची उपलब्धता निश्चित करण्यात आली असून कामाच्या अभावामुळे स्थलांतर होऊ नये यासाठी ठोस उपाययोजना करण्यात आल्या आहे. तरी स्थलांतर अटळ असल्यास नागरिकांनी आपल्या ग्रामपंचायत किंवा अंगणवाडी कार्यालयात मुकदमाचे नाव आणि गंतव्य जिल्ह्याचे नाव नोंदवावे. यामुळे स्थलांतराच्या ठिकाणी अडचणी आल्यास प्रशासन तात्काळ मदत करता येईल. प्रशासनाने कामाच्या ठिकाणी उद्भवणाऱ्या अडचणीमुळे दोन हेल्पलाईन क्रमांक सुरू केले आहेत. या क्रमांकावर संपर्क साधून रोजगार, रेशन, आरोग्य सेवा किंवा अंगणवाडी सेवांशी संबंधित कोणतीही समस्या सोडवता येते. तसेच ग्रामपंचायतीकडे काम उपलब्ध नसल्यास कोणतीही सामाजिक संस्था किंवा शुभचिंतक थेट या हेल्पलाईनशी संपर्क साधू शकतात. मूळ वाट हा उपक्रम नंदुरबारच्या प्रत्येक नागरिकासाठी सशक्त भविष्याचा मार्ग आहे. प्रशासन, सामाजिक संस्था आणि नागरिक यांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे आज ग्रामीण भागात रोजगार निर्माण होऊन गावोगावी आत्मनिर्भरतेचा नवा प्रवास सुरू झाला आहे. जिल्हा प्रशासन तुमच्या सोबत खंबीरपणे उभे आहे. मूळ वाट उपक्रमाद्वारे आपल्या मातृभूमीला स्थलांतर मुक्त आणि समृद्ध बनवूया.
तुम्हान बादा बोही आने पावहून राम राम. आय नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी. नंदुरबार ई आपू सुंदर मातृभूमि होय. आपू जिल्हो सुंदर आने भारी आने मायलो हाय. पेन रोजगार कमी हाय तियाल आज भी खूप लोक आन कुटुंबाहान आपू गाव सोडीन खूप दूर कामाला जा पडे. ई हंगामी स्थलांतर वेहे तिया नुकसान आपू बोहेन आन हाना पोयराहान वेहे. तिया हा तब्येत आन पोषणा खूप खराब परिणाम वेहे. पेनका रोजगार कामधंदो आपून गावा मिलो लाग्यो तर केडलूज आपो पोंगो आणि कुटुंबो सोडा नाही पडे. या खातर जिल्हा प्रशासनाय मूळ वाट ओ कार्यक्रम सुरू कियो हो.
जिल्हा प्रशासनाय होंगे ऑफिसे साहेब इया आरी चर्चा कीने आगाडी सहा मोयना खातोर मनरेगा कामाहा नियोजन कियो हो. आज बादा ग्रामपंचायतीम कामे तयार कीने नोक्की कीने नियोजन कियो हो. तिया खातोर केडाल बी कामे नहा मिलते तियाल बाहेर राज्याम जा नाही पडे. ते बी गाव सोडीन बाहेर राज्याम जाच पड्यो ता मेहरबानी कीने आपू ग्रामपंचायतीम आणि आंगणवाडीम मुकरदम नाव आणि जिही कामाल जाहा तिया जिल्हा किंवा राज्या नाव नेखावीन जाजा. कारण तुम्हा जिही बी काम कया हा तिही गावी ओळचून आलीच ता आमने हे जिल्हा प्रशासनाल तुमने हे मदत केलता आवी. तुमने हे काम धंदो नाही मिल्यो, रेशन नाही मिल्यो, दवाखाना आंगणवाडी सेवा मिलन ओळचून आली, आपू गाव सोडीन कामुक जाते हे तिया जागा जबरदस्ती काम करत बेरी, कामू जागा बांधित होते बेरी, बाई महान त्रास देते बेरी, तर फक्त ओ मदती नंबर लागून एक आठ शून्य शून्य एक दोन शून्य एक एक दोन एक एक तुम्हा तक्रार सोडू हो. या कार्यक्रमात हरेक माहाल रोजगार कामधंदो, सरकारी सेवा आणि महत्व जानकारी मिलन खोतोर थेट मदती मार्ग खुला होईल. ग्रामपंचायतीम काम नाय रियो ता केली बी सामाजिक संस्था आणि मदत केनोरो केंडो बी माहू आणि बाय या नंबरोर फोन की शकते है. जनसाहस या संस्था हरी भागीदारी किने हेल्पलाईन चालू की है. मजदूर कामगार मदत नंबर एक आठ शून्य शून्य एक दोन शून्य एक एक दोन एक एक. बायहू आणि हाना पोयराहा खातोर मदत नंबर एक आठ शून्य शून्य तीन शून्य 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 दोन आठ पाच दोन. जिल्हा प्रशासन तुम्हा आरी मजबूती हिंकी उभो आहे. नंदुरबार आपू गावांमुच रोजगार काम धंदो आणि आशावादी भविष्य. राम राम.
Bureau report, Maza Maharashtra News, Nandurbar.